तर आज आपण बनवणार आहे nachanichi idly, जे की पौष्टिक असते आणि बऱ्याच बऱ्याचदा छोट्या मुलांना वगैरे दिल्या जाते ही, आणि आपण एरवीही घरी आपण बनवू शकतो. त्यामुळे नाचणीची इडली कशी बनवायची ही रेसिपी आज बघणार आहोत आपण. तर इथे मी तीन वाटी नाचणी घेतलेली आहे, दुकानात ही सहजच मिळून जाते. आणि त्यानंतर त्याच वाटीने एक वाटी तांदूळ घेतले आणि त्याच वाटीने एक वाटी उडद डाळ घेतली. तर उडद हे उडद डाळ हे तुम्ही जे छिलकेवाली असते ती पण यूज करू शकता किंवा ही पण. ही जर यूज केली तर जास्तच फायदेशीर राहील, कारण साफ करावी लागणार नाही. आणि त्यानंतर एक चमचा मेथीदाणा, हे फर्मेंटेशनसाठी टाकणं आवश्यक असते हिवाळ्याच्या दिवसात आणि पौष्टिकसुद्धा असते मेथी खाणे, त्यामुळे हे टाकायची. आणि हे स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे नाचणी. आणि हे सगळं एकत्रच मी भिजत घालायला ठेवलं, जेणेकरून आपल्याला वेगवेगळे दोन तीन भांडे ठेवायला लागणार नाही. त्यामुळे मी इथे एकत्रच हे सगळं भिजत ठेवलं आणि दोन ते तीन पाण्याने छान धुवून घेतलं स्वच्छ आणि झाकण ठेवून चार ते पाच तासासाठी भिजत ठेवलं. आता इथे ते चार ते पाच तासानंतर तुम्ही बघू शकता छान हे भिजलेलं आहे, डाळ भिजलेली आहे. त्यावर पाणी थोडं जास्त ठेवायचं जेणेकरून ते कोरडं पडलं नाही पाहिजे, म्हणून पाणी जास्तच ठेवायचं. आणि हे आता एका मिक्सरच्या मोठ्या पॉटमध्ये मी टाकून मोठ्या पॉटमध्ये टाकून मी मिक्सरमधून हे छान बारीक वाटण्याचं काढून घेतलं. हे एक एक सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवायचं की नाचणी जेव्हा आपण मिक्सरमधून काढतो तेव्हा उडद डाळ जशी आपण काढतो तर खूप चिकट असते, तसंच नाचणीचंसुद्धा असते. म्हणजे माझं तर ब्लेडच तुटलं मिक्सरचं, त्यामुळे खूप केअरफुली काढायचं, पाणी टाकून टाकून हे मिश्रण काढायचं, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. जर पहिल्यांदा आपण करत असेल तर आपल्याला माहीतच नसते की रागी किंवा नाचणी ज्याला आपण म्हणतो ते आपण मिक्सरमधून फिरवताना इतकं चिकटपणा असतो म्हणून त्याचा, तर हे लक्षात ठेवायचं. यामध्ये पाणी मी आधी थोडंसंच टाकलं होतं आणि नंतर थोडं थोडं करून वाढवलं, तर मग व्यवस्थित ते बारीक झालं. आणि हे पूर्ण मिश्रण मी आता इथे तुम्ही बघू शकता मी हे मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे आणि जे रागीचे सालं असते ते तुम्हाला दिसू शकते, ते अगदी फाईन बारीक होत नाही, पण रागी मध रागी तांदूळ डाळ हे सगळं बारीक मिश्रण असं होते. आणि हे मिक्सरमधून पूर्ण वाटून घ्यायचं आता मिश्रण. आणि हे मिश्रण आता वाटून झालेलं आहे आपलं मिक्सरमधून. त्यानंतर मी हा जो डबा घेतला आहे यामध्ये खूप वरती स्पेस असायला पाहिजे, अशाच पद्धतीचा डबा घ्यायचा. आणि हे मी आता हाताने मिक्स करून घेत आहे. यामध्ये खूप पाणी टाकायचं असंही नाही, खूप पातळ करायचं असंही नाही, पण बऱ्यापैकी पाणी टाकायचं आणि हाताने छान अशा पद्धतीने मिक्स करून ठेवून द्यायचं झाकण बंद करून. हाताने जर आपण मिक्स केलं, चमच्याने नाही करायचं, हाताने करायचं शक्यतोवर. हाताने जर मिक्स केलं तर त्याचं फर्मेंटेशन छान होते, कारण आपल्या हाताला गुड बॅक्टेरिया असतो, तो त्या फर्मेंटेशनसाठी महत्त्वाचा असतो. त्यामुळे हा अशा पद्धतीने मिक्स करून ठेवायचा. सगळ्यात महत्त्वाचं, हिवाळ्याच्या दिवसांमध्ये फर्मेंटेशन होत नाही, त्यासाठी तुम्ही काय काळजी घ्यायची तर लवकर आपण डाळ तांदूळ भिजत टाकायचे, जेही आपल्याला भिजत टाकायचं आहे फर्मेंटेशनसाठी साहित्य ते लवकर टाकायचं आणि दुपारी एक ते दोन वाजतापासून ते मिक्सरमधून काढून बारीक करून असं ठेवून द्यायचं. आता हे हा डबा मी आठ ते दहा तासासाठी, जवळपास बारा तासासाठी ठेवून दिला आहे एका उबदार ठिकाणी. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी हे इडली बनवण्यासाठी आधी मी सांबार चटणी हे बनवून घेत आहे. तर सांबार बनवण्यासाठी इथे मी तुरीची डाळ वापरत आहे. त्यामध्ये टमाटर, वांग, आलू हे टाकून घेतलं. आपल्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असल्या आपण त्या टाकून घ्यायच्या आणि दोन ते तीन मिरच्या टाकल्या बारीक कापून आणि झाकण बंद करून हे गॅसवर ठेवून दिलं आणि छान दोन ते तीन शिट्ट्या आधी होऊ दिल्या मोठ्या गॅसवर आणि कमी गॅसवर दोन शिट्ट्या होऊ दिल्या. अशा पद्धतीने हा सांबार मी शिजवून घेतला. आता चटणी बनवण्यासाठी मी काय केलं, चटणी बनवण्यासाठी माझ्याकडे ओलं खोबरं नव्हतं, सुकं खोबरं होतं. तर सुक्या खोबऱ्याचे मी असे काप केले, ते भिजत ठेवले दहा ते पंधरा मिनिटासाठी साधारण. त्यानंतर जो दालवा होता तो पण भिजत ठेवला आणि हे आता मी मिक्सरमधून काढून घेते. दालवा आणि खोबरं हे दोन्ही एकसाथच भिजत ठेवलं जेणेकरून ते थोडे सॉफ्ट होईल. आणि त्यामध्ये लसूण पाकळ्या टाकल्या तीन ते चार, त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या टाकल्या आणि थोडासा अद्रकचा तुकडा. तुमच्याकडे चिंच असेल तर नक्कीच टाका. त्यानंतर हे वाटण थोडंसं फिरवून घेतलं आणि नंतर यामध्ये मी दोन ते ती दोन चम्मच साधारण दही घातलं. दह्याने थोडा आंबटपणा येतो त्यामुळे दही टाकायचं आणि थोडंसं पाणी घातलं यामध्ये आणि हे परत झाकण बंद करून मिक्सरमधून फिरवून मिक्सरला लावून फिरवून घेतलं. तर आपली चटणी रेडी आहे आणि चटणी खूपच सोप्या पद्धतीने, कुठलीच डाळ भिजत टाकली नाही किंवा काही नाही, टेस्टी अशी चटणी आपण इडली सांबारसोबत किंवा सांबार वड्यासोबत अशी चटणी आपण बनवू शकतो. आता ही चटणी मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेतली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडासा तडका टाकायचा आहे. तर इथे मी कढईमध्ये, म्हणजे ज्या कढईमध्ये मला सांबार फोडणी टाकायचं आहे त्यातच मी थोडंसं तेल घेतलं, त्यामध्येच हा तडका बनवला. आणि इथे तेल गरम झालं की नंतर त्यामध्ये मोहरी टाकली. मोहरी जर तुमच्याकडे बारीकवाली मोहरी असेल तर ती वापरायची शक्यतोवर, छान दिसते ती दिसायला आणि खातानाही जास्त लागत नाही, त्यामुळे ती मोहरी वापरायची असेल तर. त्यानंतर जिरं टाकलं. त्यानंतर लाल मिरच्या जर असेल, सुक्या मिरच्या, तर त्या घालायच्या थोड्याशा आणि कढीपत्ता असेल आपल्याकडे तर कढीपत्ता टाकायचा. तडका बनवणं अगदी सोपं आहे. अगदी म्हणजे बेसिक तुम्ही जिरं मोहरीसुद्धा तेलात फ्राय करून तडक्यामध्ये टाकू शकता, जर तुम्हाला इतकं सगळं काही तडक्यामध्ये नसेल टाकायचं तर. पण जर आपण थोडं जास्तच दोन साहित्य टाकले तर टेस्ट आणखी वाढते, त्यामुळे फक्त टाकण्याची मेहनत आहे. तर इकडे चटणी रेडी आहे आता आपली. त्यामध्ये कोथिंबीर वगैरे टाकून रेडी करून घ्यायची. त्यानंतर इथे मी सांबार फोडणी टाकत आहे. सांबार जे आपण कुकरला लावलेलं होतं ते छान मिश्रण शिजलेलं होतं. त्यानंतर इथे मी तेल घेतलं. तेलामध्ये तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकली, जिरं टाकलं आणि लसूण अद्रकची छान पेस्ट टाकली सगळ्यात आधी. त्यानंतर कांदा बारीक बारीक कापून कांदा टाकला, कढीपत्ता टाकून घेतला त्यामध्ये आणि हे छान हाय फ्लेमवर करायचं जेणेकरून ते लवकर लवकर फ्राय होते आणि बढिया त्याचा फ्लेवर त्याला उतरतो. त्यानंतर इथे मी मीठ, धणे पावडर, मिरची पावडर, त्यानंतर हळद हे सगळे मसाले मी यामध्ये टाकून घेतले. थोडासा आमचूर पावडर असेल तर तेही टाकायचं. मसाला आपण सांबार मसाला टाकलेला आहे आणि सांबार मसाला हा सांबार आपला रेडी झाल्यानंतरही थोडासा टाकायचा जेणेकरून त्याचा फ्लेवर छान येतो. तर इथे मी थोडंसं आमचूर पावडर घेतलं हातात आणि हे जे दिसत आहे हे आमचूर पावडर मी टाकून घेतलं यामध्ये आणि परत मिक्स करून घ्यायचं. आणि जो आपण सांबार रेडी करून ठेवलेला आहे म्हणजे कुकरमध्ये शिज शिजलेलं जे मिश्रण आहे ते मी छान पाणी टाकून पूर्ण रवीनं फिरवून घेतलं आणि ते आता यामध्ये ओतून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही छान हाय फ्लेमवरच त्याला छान तडका बसतो, म्हणून हाय फ्लेमवर ही फोडणी करायची. आणि आता ओतून झाल्यानंतर हाय फ्लेमवरच एक उकळी येऊ द्यायची आणि नंतर मीडियम फ्लेम करून गॅसची थोडा वेळ उकळू द्यायचं, साधारण पाच मिनिट. तर त्याला सगळ्या मसाल्यांचा फ्लेवर छानपैकी उतरतो. तर इथे तुम्ही बघू शकता उकळी आपल्या सांबारला आलेली आहे आणि हे आता मी दुसऱ्या साईडला उचलून ठेवते हे आणि इथे आपली इडली तयार करायची आहे. तर पाच मिनिटासाठी हे छान उकळू द्यायचं आणि नंतर सांबार आपला रेडी होऊन जातो. कोथिंबीर वगैरे टाकून रेडी करून घ्यायचा हा सांबार.
आता इकडे बघू शकता आपण फर्मेंटेशनसाठी जे बॅटर करून ठेवलेलं होतं ते छान फर्मेंट झालेलं आहे. आणि तुम्ही तुम्हाला माहीतच आहे की डब्यामध्ये किती स्पेस होती आणि किती सारं फर्मेंट झालेलं आहे, फर्मेंट झालेलं आहे छान. तर इथे तुम्ही बघू शकता, म्हणजे जर आपल्या मनात असेल की नाचणीची इडली आणि तेही फर्मेंटेशन छान होईल का, तर इथे तुम्ही लाईव्ह उदाहरण बघू शकता. मी जसं की दुसऱ्या दिवशी मला दुपारी बनवायची होती त्यामुळे मी रात्री हे मिश्रण काढून ठेवलं होतं. पण जर आपल्याला सकाळी अगदी ब्रेकफास्टमध्येच ही इडली बनवायची असेल तर हिवाळ्याच्या दिवसांमध्ये साधारण तर अगोदरच्या दिवशी दुपारी एक ते दोन वाजता जर आपण हे मिश्रण मिक्सरमधून वाटून काढून ठेवलं, असं डब्यामध्ये ठेवून दिलं गरम ठिकाणी, तर दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्या ब्रेकफास्टच्या किंवा नाश्त्याच्या टाईमपर्यंत हे छान फर्मेंटेशन होऊन रेडी असते. म्हणून मी तुम्हाला सांगत आहे की भरपूर व्हिडिओजमध्ये वेगवेगळा तामझाम दाखवला राहते की तुम्ही कणकीच्या डब्यात ठेवा, ब्लँकेट गुंडाळा, हे ते, हे सगळं क हे सगळं करण्यापेक्षा त्याचा टायमिंग थोडा त्याला फर्मेंटेशनचा जास्त दिलं तर ते बेटर राहील आणि आपल्याला जास्त काही वेगळा तामझाम पण त्याच्यासाठी करावा लागणार नाही. तर इथे मी थोडंसं बॅटर एका वेगळ्या गंजात काढून घेतलं, कारण मला पूर्ण बॅटरमध्ये मीठ घालायचं नव्हतं. तर मी एका वेगळ्या पातेल्यात जे काढून घेतलं बॅटर त्यामध्ये मी मीठ टाकून घेतलं त्याच्या चवीनुसार. आणि इकडे मी इडली पात्र तयार करून घेतले. आता त्याला मी तेल लावून घेत आहे थोडंसं. तेल लावल्याने इडली खाली चिपकत नाही. तेल लावून घेतलं आणि एकीकडे गॅसवर कुकर पण ठेवले, जो इडली कुकर आहे तो पण ठेवलेला आहे वाफ येण्यासाठी, कारण कुकरमध्ये कधी पण त्या पाणी ठेवायचं आणि वाफ येण्यासाठी, वाफ तयार होण्यासाठी त्याच्या आतमध्ये तो कुकर आपण गॅसवर ठेवून द्यायचा सगळ्यात आधी. त्यानंतर यामध्ये इडली पात्रामध्ये मी हे थोडं थोडं बॅटर काढून हे पात्रसुद्धा त्यामध्ये सेट करून ठेवले. आता या कुकरमध्ये छान वाफ तयार झालेली आहे आणि हे पात्र आपण त्यामध्ये ठेवून द्यायचे आहे. गॅस मी कमी करून घेतला होता, त्यामुळे तुम्हाला अगदी उकळलेली वाफ दिसलेली नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे पात्र ठेवताना त्या जे छिद्र असते खालच्या पात्राला, त्याच्यावरचं पात्र जेव्हा आपण ठेवतो त्याच्यावरती ते एक वाटी त्याची यायला पाहिजे, अशा पद्धतीने हे पात्र सेट करायचे आणि झाकण बंद करून छान पंधरा ते वीस मिनिटासाठी हे स्टीम होऊ द्यायचं. इडली खूप छान याची बनते, तुम्ही नक्की करून बघा. आणि हे अशा पद्धतीने इडली आपली तयार आहे. अजिबातही त्या तुटत नाही किंवा छान मऊ आणि स्पॉन्जी अशा इडली या बनवून तयार होतात. नक्की बनवून बघा.
चवीलाही खूप छान असतात आणि पौष्टिक पण असतात. तर पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आमचे चॅनल Vidarbh Katta Recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.